बातमी वाल्मिक कराडची. वाल्मिक कराडच्या अडचणी वाढलेल्या आहे. सुदर्शन घुलेबाबत मोठा पुरावा हाती. घुले आणि कराड यांचा फोनवरून संवाद झाल्याची माहिती आहे. पवनचक्की कंपनी बाहेर मारामारी प्रकरणानंतर एकमेकांना फोन गेलेले आहेत. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra ला माहिती दिली आहे. वाल्मिक कराड याच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण सुदर्शन घुलेबाबत मोठा पुरावा हाती लागलेला आहे. घुले आणि कराड यांचा दोघांचा फोनवरून संवाद झालाय. पवनचक्की कंपनी बाहेर मारामारी प्रकरणानंतर एकमेकांना फोन करण्यात आलेले आहेत. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra ला माहिती दिली आहे. वाल्मिक कराडच्या अडचणी वाढलेल्या आहे. सुदर्शन घुलेबाबत मोठा पुरावा हा आता पोलिसांच्या हाती लागलेला आहे. घुले आणि कराड यांचा फोनवरून संवाद झालेला आहे. त्यामुळं या संवादामध्ये नेमकी काय माहिती आलेली आहे ती पोलिसांनी या सगळ्याबाबत तपास सुरू आहे. मात्र पवनचक्की खंडणी प्रकरणामध्ये ह्या दोघांचा संवाद झालेला आहे आणि हा फोनवरचा संवाद झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. तशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra ला दिलेली आहे. दोघंही पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड याचं नाव प्रकर्षानं समोर आलं आणि त्यानंतर वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण गेला आणि त्यानंतर सुदर्शन घुले आणि जे इतर आरोपी आहेत त्यांना देखील पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलंय. मात्र अंधारे हा जो काही आरोपी आहे तो अजूनही फरार आहे. कृष्णा आंधळे हा आरोपी आहे, ह्या सर्व प्रकरणातला तो फरार आहे. मात्र इतर जे आरोपी आहेत ते पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. मात्र वाल्मिक कराडच्या अडचणी आता वाढणार आहेत, कारण सुदर्शन घुलेबाबत मोठे पुरावे हे समोर आलेले आहे. सुदर्शन घुलेबाबत मोठा पुरावा हा हाती आलाय. घुले आणि कराड यांचा फोनवरून संवाद झालाय. पवनचक्की कंपनी बाहेर मारामारी प्रकरणानंतर एकमेकांना फोन गेलेले आहेत अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी या क्षणासोबत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत सविस्तर माहिती देण्यासाठी. उद्धव, वाल्मिक कराडच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण घुले आणि कराड यांचा फोनवरून संवाद झालाय. सविस्तर तपशील.
तेजस, नक्कीच, कारण की 6 डिसेंबर रोजी पवनचक्कीचं जे कार्यालय आहे त्याच्या बाहेर सुदर्शन घुले आणि त्याची जी टोळी होती त्यांच्यामध्ये आणि कंपनीच्या वॉचमनमध्ये मारामारी झाल्या होते. हा प्रकार जो आहे ते एकंदरीत या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आधी 3 दिवस घडला होता, म्हणजे 6 डिसेंबरला घडला होता. आणि त्यावेळेस ह्या वाद होण्याआधी आणि वाद झाल्यानंतर असे 2 वेळेस जे आहेत ते सुदर्शन घुलेंनी वाल्मिक कराड यांना फोन केल्याचं जे आहे ते संपर्क केल्याचं जे आहे ते पोलीस सूत्रांनी आपल्याला सांगितलंय. त्यामुळे आता वाल्मिक कराड यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे, कारण की महत्वाचे धागेदोरे जे आहेत ते SITच्या हाती लागलेले आहेत. SIT टीमनी हा जो आहे तो या तपास संदर्भामध्ये पुष्टी दिलेली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर आता वाल्मिक कराड यांची अडचण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि आता ते खंडणीमध्ये आरोपी आहेत, मात्र यांना या हत्येमध्ये देखील आरोपी केले जातं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.